आखून घ्यायचे, समजा चार पाच नाव वाढले, हो. असे रकाने इथून करायचे.
हा हा लड्डा प्लॉटचं कोणी आला का? लड्डा प्लॉट आले तीन तीनच विहाराचे दिसतात, अधिक दोन राहिले आहेत ना. सुजाता बुद्ध विहार आल्या आल्यात का? एक प्रतिनिधी आतमध्ये घ्या फक्त. शारदा नगरचे प्रतिनिधी नाही पोहोचले का अजून? काय इंदिरानगर आले. शारदा नगरचे प्रतिनिधी एक फक्त, बाकी त्यांनी बाहेर ठेवा.
हळूहळू हळूहळू चालत. घोषणा द्या, घोषणा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाड क्रांती दिनाचा महाड क्रांती दिन
विजय असो, चिराई हो.
दोन दोनच्या रांगेत, दोन दोनच्या रांगेमध्ये, दोन दोनच्या रांगेमध्ये.
घोषणा द्या, घोषणा. विजय असो. जय भीम.
महिला शाखेचे सर्व पदाधिकारी, समता सैनिक दलाच्या सर्व मार्शल, महिला आणि पुरुष सर्वांनी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं खऱ्या अर्थानं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महाड क्रांती दिनाच्या पर्वावर अभिवादन केलं. खरं म्हणजे याच क्रांती दिनाच्या पर्वावर आपण भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं उपासक आणि उपासिका शिबिरांचं आयोजन केलं होतं. निश्चितपणे आपणा सर्वांच्या सहकार्यानं हे शिबिर अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने सुरू आहे. सर्वच लाभलेल्या केंद्रीय शिक्षिका अतिशय मेहनतीनं आपापल्या शिबिरामध्ये उपासक आणि उपासिकांचं प्रशिक्षण देत आहेत. निश्चितच या सर्व गोष्टी महत्वाच्या आहेत. या सर्व गोष्टीमध्ये भारतीय बौद्ध महासभेचे भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी ज्यांनी या सर्व रॅलीला यशस्वी केलं, निश्चितपणे निश्चितपणे बाबासाहेबांची ही चळवळ संपूर्ण देशभर सुरू असतानाच बडनेरामध्ये आपण या चळवळीचा झंझावात निर्माण केला आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्यातून ठिकठिकाणच्या विहारामध्ये प्रशिक्षण शिबिर यशस्वीपणे सुरू आहेत. त्या सर्व प्रशिक्षण शिबिरांचा समारोप लवकरच येणाऱ्या पंचवीस तारखेला होणार आहे. आज खऱ्या अर्थानं आपल्या मुक्तीदात्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यासाठी आपण सकाळपासून उपस्थित झालात. निश्चितपणे अतिशय उन्हाच्या वेळेस देखील आपण सर्वजण एकत्र आलात आणि शिस्तीचं दर्शन घडवलं, बाबासाहेबांना मानवंदना दिली. सोबतच आज संपूर्ण देशभरात बुद्धगयाच्या बुद्धविहार मुक्तीचं आंदोलन देखील सुरू आहे. त्याही आंदोलनाचे आपण सर्व साक्षीदार होता आणि याही पुढे अशा प्रकारचे आंदोलन झाले त्या त्यावेळेस आपण सर्व सोबत राहणार आहोत. त्याच्यामुळे निश्चितपणे आपला हा सर्वांचा यश, सर्वांचा विजय निश्चित होईल. संघर्ष केल्याशिवाय आपल्याला काही मिळाले नाही आजपर्यंत. आणि म्हणूनच आमचे सर्व सैनिक, आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी या ठिकाणी सिद्ध झाले आहेत की पुढील पुढील संघर्षासाठी आपण तयारच आहोत. पण आज खऱ्या अर्थानं मानव मुक्तीचा लढा जो आजपर्यंत इतिहासामध्ये पाण्याच्यासाठी कधीही संघर्ष झाला नाही, परंतु तथागत बुद्धाने देखील रोहिणी नदीच्या पाण्यासाठी स्वतःचा त्याग केला, स्वतःच्या घरदाराचा त्याग केला, देशत्यागाची शिक्षा स्वतःवर अवलंबली आणि त्यांनी युद्ध थांबविलं होतं. हा इतिहास आहे तथागत बुद्धांचा. बाबासाहेब आंबेडकरांनी देखील ज्या चवदार तळ्यावर जनावरांना विहारातला एक प्रतिनिधी महिला ते सोबत राहतील, एकत्र राहतील. म्हणजे कुठे जर आवाज दिला तर त्या पाचही लोकांनी एकत्र दिसलं पाहिजे. महत्वाची गोष्ट, या ठिकाणावरून जेव्हा रॅली निघते तेव्हा सरांनी सूचना दिली आहे कशा प्रकारे, त्याच्यामुळं शिस्तीचं दर्शन झालंच पाहिजे. महाड क्रांती दिनाचा हा ऐतिहासिक सोहळा खऱ्या अर्थानं जिल्ह्याच्या वतीनं आणि भारतीय बौद्ध महासभा इथल्या महिला शाखा आणि विशेषतः समता सैनिक दल अस्पृश्य समाजाच्या लोकांना पाणी पिण्याची मनाई होते आणि म्हणूनच या ठिकाणी आपण पाणी ही काही महाडच्या चवदार तळ्याचं पाणी पिल्यामुळे आपण काही महान होणार नव्हतो, परंतु तो खरा संघर्ष काय होता? तो खरा संघर्ष आपल्या मुक्तीचा होता, स्वाभिमानाचा होता आणि तो स्वाभिमानाचा संघर्ष पहिल्यांदा आजच्या दिवशी एकोणीस आणि वीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे हा मोठा संघर्ष केला. तो संघर्ष म्हणजे आजचाच महाड क्रांती दिन होय. निश्चितपणे त्या क्रांती दिनाच्या पर्वावर बाबासाहेबांचं आंबेडकर आंबेडकरांचं जे आंदोलन होतं ते आयुष्यातलं पहिलं आंदोलन होतं, पहिलं आंदोलन. त्या पहिल्या आंदोलनाला आपण सर्वांनी मानवंदना दिली. निश्चितपणे याही पुढे आपण अशा प्रकारच्या आंदोलनांना अशा प्रकारच्या आंदोलनांना आपण सोबत राहू आणि यशस्वी करू. पुन्हा एकदा सर्व भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांचं, समता सैनिक दलाच्या सर्व मार्शलचं, तद्वतच महिला मार्शल्स, महिला उपासक उपासिका, ज्या ज्या विहारात शिबिरा सुरू आहेत तिथल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी त्या उपक्रमाला यशस्वी केलं आणि या ठिकाणी आपण आलात. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आणि यानंतर आभार प्रदर्शन या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे कार्यालयीन सचिव आदरणीय शेंडे सर, राहुल शेंडे सर हे आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतील.
विजय असो, विजय असो. बाबासाहेब, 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 बाबासाहेब.
हळू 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 हळू.
विजय असो. बाबासाहेब, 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 एकच साहेब, बाबासाहेब, एकच साहेब, बाबासाहेब. बाळ क्रांती दिनाचा विजय असो, बाळ क्रांती दिनाचा विजय असो. विजय साहेब, बाबासाहेब, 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 बाबासाहेब. विजय असो, विजय असो.